प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांचे हृदयरोगावर व्याख्यान अकोल्यात काल संपन्न झाले. तर मोफत हृदयरोग व मधुमेह निदान शिबिरास देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांचे हृदयरोगावरील व्याख्यान तर मोफत हृदयरोग व मधुमेह निदान शिबिराचे आयोजन Shri Saibaba Heart Institute and Research Centre, Shalimar, Nashik, Akole Medical Foundation तसेच अकोले हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने काल रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. यामध्ये प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांचे हृदयरोगावर व्याख्यान सकाळी अकरा ते साडेबारा या वेळेत संपन्न झाले. यामध्ये प्रामुख्याने कमी वयात येणारे हार्ट अटॅक सोबतच हृदयरोग व त्याशी संलग्न प्रमुख आजारांवर डॉक्टर धर्माधिकारी यांच्याकडून मार्गदर्शन झाले. तसेच हृदयरोग व मधुमेह निदान शिबिर सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत सुरू होते. तर या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासण्या व मार्गदर्शन, ब्लड प्रेशर, रक्तातील साखर, गरज भासल्यास ई सी जी, स्त्रियांवरील आजार व त्यावरील तपासण्या, हाडांचे आजार व तपासणी, H B A one C, रक्तातील मागील तीन महिन्यातील साखर आदी तपासण्या मोफत करण्यात आल्या. तर या शिबिरासाठी doctor Kunal Nikam, doctor Rohan Darekar, doctor Shailesh Badwar हे तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या शिबिराचा अकोले तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन अकोले मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश वाकचौरे, डॉक्टर रुपाली वाकचौरे यांच्याकडून करण्यात आले होते. तर अकोले हॉस्पिटल, राधानगरी कॉलनी, कारखाना रोड, अकोले या ठिकाणी संपन्न झाले. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख, रोटरी क्लबचे अध्यक्ष विद्याचंद्र सातपुते सर, या कार्यक्रमास वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बाळासाहेब मेहत्रे, आत्माचे अध्यक्ष doctor Sakharam Ghankute, doctor Maruti Bhankuli, doctor Tushar Gawade, doctor Advait Deshpande, doctor Pratik Ghodke, doctor Bharmal, आत्माचे उपाध्यक्ष डॉक्टर सचिन हाडवळे, डॉक्टर प्रल्हाद देशमुख, प्रशांत वाकचौरे, सहाय्यक अभियंता श्रेणी एक Karjat, doctor Jeet Kulkarni, doctor Machhindra Mandlik, doctor Shivaji Vaidya, Nilesh Sheth Deshmukh, Amol Deshmukh, Sachin Avari हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे हेमंत मंडलिक सरांनी मांडले, तर आभार डॉक्टर प्रकाश वाकचौरे व अकोले फार्माच्या संचालिका सौ रुपाली वाकचौरे यांनी मानले.